नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. आज राज्यभरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथीनुसार जयंतीचा उत्सव पाहायला मिळतोय. त्यातच पुण्यातील शिवप्रेमींसाठी सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं यंदाच्या वर्षीही मराठ्यांचं शस्त्रागार हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात शिवकालीन शस्त्रास्त्र, वस्तू आणि कपडेही पाहण्यासाठी ठेवण्यात आले आणि विशेष म्हणजे त्याचबरोबर या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरला स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उजव्या हाताचा ठसा. पाहुयात मराठ्यांचे शस्त्रागार या प्रदर्शनातील एक्सक्लुझिव्ह दृश्य.
18 पगड जातींना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल प्रत्येकच MARATHI माणसाच्या मनामध्ये प्रचंड आदर आहे. ते कसे असतील, त्यांचे शस्त्र कसे असतील, त्या काळातलं तिकडचं वातावरण कसं असेल, हे सगळं पाहायला अनुभवायला आपल्याला नेहमीच आवडतं. त्यामुळेच पुण्यामध्ये सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने यंदाच्या वर्षी सुद्धा एक भव्य दिव्य असं शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. मी आता याच ठिकाणी उभी आहे. बालगंधर्व रंगमंदिराचं जे कलादालन आहे या ठिकाणी हे प्रदर्शन खरं तर आयोजित करण्यात आलंय. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी प्रचंड मोठी रांग लागलेली आहे. जवळपास आपण म्हणू शकतो अर्धा किलोमीटर पेक्षाही मोठी रांग या ठिकाणी केवळ छत्रपती शिवरायांची सगळी जी काही शस्त्र होती किंवा शिवकालीन शस्त्र होती ही सगळी शस्त्र पाहण्यासाठी लागलेली आहे. या ठिकाणी खरं तर 2 दिवसांपासून हे प्रदर्शन चालू आहे. या प्रदर्शनाला अशाच पद्धतीने तुडुंब गर्दी होत असलेली पाहायला मिळते. विशेष म्हणजे हे संपूर्ण प्रदर्शन विनामूल्य असल्यामुळे छत्रपती शिवरायांचा सगळा हा जो वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, तो जाणून घेण्यासाठी, पाहण्यासाठी ही सगळी गर्दी होताना पाहायला मिळते. माझ्याबरोबर आयोजकही आहेत, आपण त्यांच्याशीही बोलणार आहोत की नेमकं हे सगळं प्रदर्शन आयोजित करण्यामागची नेमकी कारणं काय आहेत. सर, काय सांगाल तुम्ही? दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी जवळपास तिसरं वर्ष आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स सुद्धा मिळतोय. नेमकं या सगळ्या मागचा उद्देश?
उद्देश म्हणजे आपल्या घरोघरी मराठ्यांचे जे काही संस्कृती आहे, संस्कार आहेत, शस्त्र आहेत, जे आपल्या पूर्वजांचे ठेवणी आहेत, हे सगळे घरोघरी पोचायला पाहिजे. पण आजच्या पिढीला सोशल मीडिया सोडून काही माहिती नाही आहे, फ्रँकली स्पीकिंग. ह्या सगळ्या घरोघरी ह्या सगळ्या आपल्या ज्या आठवणी आहेत, आपल्या ठेवणीतल्या गोष्टी आहेत, त्या पोचल्या पाहिजे. हेच मेन उद्देश आहे यामागे.
आता या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य काय आणि काय काय या ठिकाणी पाहायला मिळेल?
या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण म्हणजे आमच्या खुद्द राजेमाने घराण्याच्या, म्हसवडच्या आमचे राजेमाने घर आहेत, त्यांच्या घरातला, त्यांच्या ठेवणीतला छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा ठसा जो की इथं प्रदर्शनात ठेवलेला आहे, तो एकमेव आहे जो की मानेंमध्ये, राजेमानेंमध्ये आणि महाराजांमध्ये, शिवाजी महाराजांमध्ये एक करार झाला होता. त्या करारामध्ये एका कागदावर महाराजांच्या चंदनाच्या हाताचा लेपचा ठसा आहे. मुख्य आकर्षण ते आहे या ह्याचा.
आताही आपण पाहतोय की या ठिकाणी वेगवेगळी राजघराणी सुद्धा आहेत, तर त्यांना नेमकं इकडे पाचारण करण्याचं कारण काय आणि त्यांचा रोल काय आहे?
कसं प्रत्येकाला एक क्युरिओसिटी असते, म्हणजे ॲज अ कॉमन मॅन, की त्यांच्या घरात ठेवणी काय होती, त्यांचे घर कसे होते, त्यांचे राजघराणे होते, त्यांनी महाराजांना स्वराज्याला किंवा त्यांच्या त्यांच्या संस्थानाला कसं काही मोठं केलं, त्यांच्यामध्ये काही जुन्या गोष्टी आहेत, त्या जुन्या गोष्टी लोकांपर्यंत याव्या, लोकांना समजाव्या. आज तुमच्या माझ्या घरी अशा जुन्या गोष्टी नाही आहेत, ज्यांच्याकडे आहेत त्या ॲटलिस्ट लोकांना समजल्या की ह्या अशा ठेवणीतल्या गोष्टी आहेत, ह्याच्यावर ते पराक्रम केले होते. आज जर तुम्ही राजपूत किल्लेदार घराण्यांचं बघितलं किंवा इथं गोळ्यांचं बघितलं, त्यांच्या प्रत्येकाचे काही ना काही इतिहास आहे आणि प्रत्येक तलवारीमागं, प्रत्येक शस्त्रामागं एक इतिहास दडला गेलेला आहे. आज जर सगळे दगडे आणि सगळे शस्त्र बोलू लागले तर महाराज काय होते हे सगळ्या लोकांसमोर येईल.
या प्रदर्शनात सरनोबत नरवीर पिल्लाजी गोळे, वीर धाराऊ माता गाडे पाटील, सरनोबत येसाजी कंक, श्रीमंत साबूसिंग पवार, खाडे घराणं, सरसेनापती दाभाडे घराणं, सरदार सोमाजी गरुड, नाईक देशमुख, सरदार विठ्ठल विंचुरकर, तंजावूरचे छत्रपती सरसेनापती हंबीरराव मोहिते, राजे जाधवराव, क्षत्रिय बर्गे घराणं, श्रीमंत बाबर घराणं, श्रीमंत राजे पवार घराणं, किल्लेदार श्रीमान राणा राजपूत घराणं, श्रीमंत राजे माने घराणं, राजे राऊळगढी लमकाणी घराणं यांच्यासह 40 पेक्षा जास्त घराण्यांचे शस्त्र, वस्तू, कपडे, दागिने, पत्रव्यवहार आणि इतर ऐतिहासिक वारसा या प्रदर्शनात ठेवण्यात आला होता. तलवार, भाले, धोप, दांडपट्टा, बिछवा, ढाल, खंडा, कट्यार, गुप्ती, चिलखत, जिरेटोप, उंदीर सापळा, कर्द खंजीर यासह अनेक प्रकारची शस्त्र या प्रदर्शनात पाहायला मिळाली. यामध्ये सर्वाधिक आकर्षणाचा भाग ठरला तो अर्थातच श्रीमंत राजेमाने घराण्याकडे असलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा चंदनाचा ठसा. हा ठसा पाहण्यासाठी दूरहून शिवप्रेमी पुण्यात दाखल झाले होते.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीनं गडकिल्ले संवर्धन आणि शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. हिंदवी स्वराज्याचा इतिहास सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा पद्धतीचे उपक्रम हाती घेतले जातात. या प्रदर्शनामुळे पुढच्या पिढीपर्यंत आपला इतिहास पोहोचवत आहे आणि त्यामुळे शिवकालीन आणि पेशवेकालीन शस्त्र आणि वस्तूचं प्रदर्शन हे पुणेकरांसाठी आणि विशेषतः लहान मुलांसाठी पर्वणी ठरलंय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.